1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टाने नेमलेल्या 7 न्यायाधीशांनी खंडपीठाचा निर्णय जाहीर केला आणि त्यामुळे महाराष्ट्रातील 59 जातीचे प्रतिनिधी आणि समाज, देशभरातला आरक्षणाखाली येणारा सर्व राज्यातला दुबळा गरीब समाज, शिक्षणात, नोकरीत, व्यवसायात मागं असलेला समाज, या सर्व समाजाच्यासाठी या ठिकाणी कल्याणाची भूमिका खंडपीठानं मांडली. म्हणून आम्ही सगळेजण या ठिकाणी पहिल्यांदा सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशानं दिलेल्या निर्णयाचं स्वागत करतोय, पाठिंबा देतोय आणि दुबळ्या माणसाचा विचार न्यायालयानं केला. सर्वांसाठी कायदा समान असून आम्हा लोकांच्या कल्याणाची भूमिका सुप्रीम कोर्टानं ठामपणाने हातात घेतली आणि काही मुठभर ठराविक इस्त्री केलेल्या चेहऱ्याचे काही लोक याला विरोध करत राहिली, परंतु अशा प्रस्थापितांच्या विरोधाला न जुमानता दुबळ्याच्या पाठीमागं उभं राहणारं सरकार, दुबळ्यांच्या पाठीमागं उभं राहणारं 7 न्यायाधीशाचं खंडपीठ यांचं आम्ही स्वागत करतोय. आणि आक्रोश मोर्चा म्हणून 20 मे रोजी आम्ही सर्वजण आझाद मैदानावर 5 लाख लोकांच्या संख्येनं आम्ही सगळेजण या गोष्टीला सामोरं जातोय, अभिनंदन करतोय, न्यायाधीशाचे आभार मानतोय आणि दुबळ्या माणसाला आधार दिल्याबद्दल आम्ही सर्वजण अंतःकरणपूर्वक या शासनाचे या निमित्तानं आभार मानून पाठीशी उभं राहतोय. नमस्कार.